शिवमहापुराणाने कोनाचा उद्धार झाला? शिवमहापुराणामध्ये एक कथा येते देवराज ब्राह्मणाची. हा देवराज नावाचा ब्राह्मण ब्राह्मण कुळात जन्माला आला, पण त्याचे एकही कर्म ब्राह्मणासारखे नव्हते. एकही कर्म तो चांगले कर्म करायचा नाही. देवराज हा नेहमीच भ्रष्टाचार करायचा, लोकांना लुबाडायचा, मारामारी करायचा, चोऱ्या करायचा, भ्रष्टाचार करायचा, व्यभिचार करायचा. असा हा देवराज. सतत लोकांना त्याचा त्रास होता. आणि तो देवराज लग्न झाल्यानंतर सुधरेल असा आईवडिलांनी विचार केला, म्हणून देवराजच्या आईवडिलांनी लग्न केलं. तरी पण देवराज काही सुधारण्याचा प्रयत्न करत नव्हता. तो देवराज नेहमीच वेश्यागमन करायचा, मदिरापान करायचा, मांसभक्षण करायचा. असा हा दुराचारी देवराज. एके दिवशी खूप मदिरापान केलं आणि रस्त्याच्या कडेला पडलेला होता रात्री. त्याच गावातील एक शोभावती नावाची वेश्या, तिने देवराजला बघितलं आणि त्याने विचार केला की हा देवराज व्यसन करतो, चोऱ्या करतो, या देवराजला जर आपण आपल्या घरी नेलं तर हा चोऱ्या करून राजा महाराजांचं धन आपल्याला आणून देईल. या उद्देशाने ती शोभावती वेश्या देवराजला आपल्या घरी नेण्याचा विचार केला आणि त्यांनी आपल्या सेवकाला सांगितले की सेवकांनो, या देवराजला आपल्या घरी घेऊन या. ते वेश्या चे सेवक त्या देवराजला घरी नेलं आणि देवराज रात्रभर त्यांच्या घरी झोपला. देवराजला माहीत नव्हतं की आपण कुठे आहोत. देवराजने सकाळी जेव्हा झोपेतून जागा झाला तेव्हा बघितलं की आपण कोणाच्या घरी आहे, कुठे आहोत. तेव्हा त्याने विचार केला आणि तेवढ्यात ती शोभावती आली आणि त्याने सांगितलं की देवराज, तू माझ्या घरी आहे आणि रात्री तुला आम्हीच इथं आणलं. बोलता बोलता त्या शोभावतीने सांगितलं की देवराज, या नगरातले राजे महाराजे, धनाढ्य लोक, पैशावाले लोक, त्यांना मी आवडते, पण मला ते आवडत नाही आणि मला फक्त तू आवडतोस. देवराज या त्याच्या बोलण्यावरती मोहित झाला आणि देवराज तिथेच राहू लागला. देवराजने इकडे घरचा विचारच केला नाही माईबापांनो. का? कारण देवराज त्याच्या घरी पत्नी, दोन मुलं, आई वडील यांचा सांभाळ कोण करेल याचाही विचार नाही. आता तो देवराज मदिरापान करायचा आणि तिथेच राहायचा. शेवटी अनेक वर्ष गेले. त्या देवराजची पत्नी इकडे भगवंताला रोज प्रार्थना करायची की हे महादेवा, माझा पती जिथेही कुठे असेल त्याला सद्बुद्धी दे, सद्विचार दे, असं ती नेहमी प्रार्थना करायची माईबापांना महादेवाला. पण हा देवराज दुष्कर्म काही सोडत नव्हता. अनेक वर्षे झाले. आता हा देवराज मदिरापान करून करून सारा शरीर निकामी झालेला होता. शरीराने कोणतंही काम होत नव्हतं. आता हा देवराज चोऱ्यासुद्धा करत नव्हता, कारण शरीरच साथ देत नाही ना, तर काय करणार. सगळ्यात मोठी संपत्ती म्हणजे शरीर संपत्ती आहे आणि ती व्यसन करून करून त्याने वाया घालवली माईबापांनो. आता त्या शोभावती नावाच्या वैश्याने विचार केला की या देवराजला आपल्या घरून हाकलून द्यायचं, पण आता एवढ्या दिवसाचा हा आपल्याला धन आणून देत होता, आता याला अचानक कसं हाकलून द्यावं म्हणून त्याने विचार केला आणि त्या शोभावतीने त्या देवराजला घरातून बाहेर काढण्याचा विचार तर केलाच, पण कसं काढायचं युक्ती करावी लागेल काहीतरी.
त्याने विचार केला की देवराजला विचारलं, देवराज तू माझ्यावरती किती प्रेम करतोस? तेव्हा त्या शोभावतीला देवराजने सांगितलं की शोभावती, मी तुझ्यावरती खूप प्रेम करतोस, मी तुझ्यासाठी काही पण करू शकतो. काही पण म्हणजे काय, मी तुझ्यासाठी एखाद्याचा जीव पण घेऊ शकतो अथवा माझी मान पण कापून देऊ शकतो. तर त्या शोभावतीने सांगितलं की देवराज, मला तुझी मान नको आहे, मला तुझे दोन लहान लहान मुलं आणि तुझी पत्नीची मान पाहिजे. तेव्हा त्या देवराजने मागचा पुढचा विचार केला नाही. रात्रीची वेळ होती, अंधारी रात्र होती, हातामध्ये धारदार शस्त्र घेतलं आणि तो देवराज घरच्या दिशेने निघाला आहे मायबापांनो. आता तो देवराज जात आहे आणि घराकडे गेल्यानंतर इकडे घराची दुरावस्था झालेली आहे. घरामध्ये खायला अन्न नाही, लहान लहान मुलं उपाशी झोपलेले आहेत, घरामध्ये लाईट नाही, एक छोटासा दिवा लावलेला आहे, त्या दिव्याचा मंद प्रकाश आहे आणि त्या मंद प्रकाशामध्ये ते देवराज ब्राह्मणाची पत्नी आणि त्याचे दोन लहान लहान मुलं झोपलेले आहे. हा देवराज घराकडे आला. घराच्या बाहेर अंगणात उभा राहून तो विचार करतो काय करावं, पण शेवटी दुर्बुद्धीमुळे त्याने विचार केला नाही माईबापांनो. आणि त्या घरामध्ये येऊन त्याने सपासप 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 असे तीन वार केले आणि त्या तिनांचे धडा वेगळे मुंडके केले माईबापांनो. आता हा रक्तबंबाळ झालेला आहे, सर्व सर्व अंगाला रक्त लागलेलं आहे. त्या अवस्थेमध्ये त्याने काय करावं, एकामेकाच्या केसाला केस बांधले आणि ते हातात घेऊन तो शोभावतीच्या घराकडे निघाला आहे. तिकडे जाऊन त्याने शोभावतीला सांगितले, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय. तेव्हा त्याने घराच्या बाहेर येऊन बघितलं तर त्याने सांगितलं, हे मूर्खा, चल इथून चालता हो म्हणे. का? अगं मी हे तुझ्यासाठीच केलं आहे. नाही, तू माझ्यासाठी नाही केलं आहे, एका सुंदर स्त्रीसाठी केलं आहे. तू माझ्यासारख्या चरित्रहीन स्त्रीसाठी तुझ्या पतिव्रता पत्नीचा सुद्धा तू वध केला आहे, दोन निरापराध मुलांचं सुद्धा तू हत्या केली आहे. का? कारण एका सुंदर स्त्रीसाठी. उद्या तुला जर माझ्यापेक्षा एखादी सुंदर स्त्री मिळाली तर तू माझंसुद्धा हेच हाल करशील, म्हणून आजपासून तू माझ्या घरी राहायचं नाही. एवढं त्याने सांगितलं माईबापांनो. आणि हा देवराजच्या आता पश्चातापाशिवाय काहीच नव्हतं याच्याकडे. तो पश्चाताप करत होता आणि पश्चाताप करता करता तो इकडे तिकडे भटकत होता माईबापांनो. आता भटकता भटकता तो एकदा प्रतिष्ठान नावाच्या नगरात आला आणि त्या प्रतिष्ठान नामक नगरामध्ये एका शिवालयामध्ये शिवमहापुराण कथा चालू होती. त्या मंदिरात काहीतरी खायला मिळेल या उद्देशाने, या आशेने तो तिथे एका मंदिराच्या कोपऱ्यात बसून ती कथा श्रवण करू लागला. तो रात्री तिथेच थांबला मायबापांनो. आणि रात्रभर त्याला तिथे थांबल्यानंतर सर्व अंगाला ताप आली, सर्व अंग जर्जर झालेलं आहे, तापाने अंग फणफणत आहे. तेवढ्यामध्ये तो देवराज ब्राह्मण आता त्याला उठता येत नाही, चालता येत नाही, म्हणून तो तिथेच मंदिरात पडून राहिला. महिनाभर ती शिवमहापुराणाची कथा चालू होती आणि महिनाभर त्याने ती शिवमहापुराणाची कथा तिथे राहून श्रवण केली आणि महिनाभरानंतर त्या देवराज ब्राह्मणाचा देह शांत झाला मायबापांनो. आणि शेवटी त्याला घ्यायला यमदूत आले. का? कारण याचे कर्मच तसे होते ना. यमदूत आले आणि यमदूतांनी यमपाशामध्ये त्या आत्म्याला बांधलं आणि यमलोकात नेलं. तेवढ्यात शिवदूतांनी बघितलं की हे देवराजला बांधून येत आहे. ते शिवदूत यमलोकात गेले आणि शिवदूतांचं आणि यमदूतांचं भयंकर असं भांडण झालंय. तेव्हा त्या यमदूतांना शिवदूतांनी खूप मारलं मायबापांनो. का? कारण तुम्ही देवराजला इथे कशासाठी आणलात म्हणून. तेव्हा त्या यमदूतांनी सांगितलं की शिवदूतांनो, हा देवराज म्हणजे चांगला मनुष्य नव्हता, हा देवराज पापी होता, दुराचारी होता, भ्रष्टाचारी होता, व्यभिचार करायचा, मदिरापान करायचा, याने आयुष्यात एकही चांगलं काम केलं नव्हतं. आतापर्यंत याने जेवढे काम केले सगळे दुष्कर्म होते. तेव्हा मायबापांनो, त्या देवराजला तुम्ही शिवलोकामध्ये कसे घेऊन जाणार? तेव्हा शिवदूतांनी सांगितलं की यमदूतांनो, देवराजने आयुष्यात एकही काम चांगलं केलं नव्हतं. देवराज पापी होता आम्हाला मान्य आहे, देवराज दुराचारी होता आम्हाला मान्य आहे, देवराज व्यभिचारी होता हेही मान्य आहे, देवराज मदिरापान करायचं हेही मान्य आहे, पण शेवटी देवराजने एक महिनाभर का होईना शिवमहापुराणाची कथा श्रवण केली आहे, म्हणून हा देवराज शिवलोकाचा अधिकारी आहे. आता यमलोकामध्ये एवढी काय बडबड चालू आहे हे यमराजाने आपल्या कक्षातून बाहेर येऊन बघितलं तर त्यांना त्रिपुंड धारण केलेले, सर्व अंगाला भस्म लावलेले, अंगावरती रुद्राक्षमाळा परिधान केलेले असे शिवासारखेच शिवाचे गण दिसले. त्यांनी त्यांना प्रणाम केलंय आणि त्या शिवदूतांना आदरातिथ्य केलं मायबापांनो. आणि यमदूतांना सांगितलं की यमदूतांनो, जो कोणी मनुष्य शिवभजन करत असेल, जो कोणी मनुष्य ओम नमः शिवाय म्हणत असेल, जो कोणी मनुष्य श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणत असेल, भगवान भोलेनाथाच्या श्रवण करत असेल, चिंतन करत असेल, मनन करत असेल अथवा शिवमहापुराणाची कथा श्रवण करत असेल तर त्याला इथे आणू नका, त्याला हातसुद्धा लावू नका, कारण हा भगवान परमात्म्याचा अतिशय प्रिय व्यक्ती असतो. म्हणून मायबापांनो, आता या शिवदूतांना यमराजाने आदरातिथ्य केलं, स्वागत केलं आणि शिवदूतांच्या स्वाधीन त्या देवराजला केलं मायबापांनो. एका दिव्य विमानामध्ये त्या देवराजला बसवलंय आणि शिवगण त्याला शिवलोकामध्ये नेलं. भगवान भोलेनाथांच्या समोर त्याला उभं केलं. भोलेनाथांच्या आपल्या कृपादृष्टीने त्या देवराजकडे बघितलं आणि त्या देवराजला अनेक प्रकारे आशीर्वाद दिले आणि त्याला शिवलोकामध्ये राहण्यास, वास्तव करण्याची त्याला संधी मिळाली माईबापांनो. आता हा देवराज भगवान भोलेनाथांचा गण म्हणून कैलास पर्वतावरती राहू लागला. देवराजने आयुष्यात कोणते चांगले कर्म केले होते माईबापांनो? देवराज का आयुष्यभर मदिरापान केलं, आयुष्यभर वेश्यागमन केलं, आयुष्यभर त्याने वाईट कर्म केले, तरी पण त्याला शिव भगवंताच्या कृपेने त्याला कैलास पर्वतावरती जागा मिळाली. कशामुळे? तर फक्त आणि फक्त शिवमहापुराणाच्या श्रवणामुळे. म्हणून 7 दिवस आपण वेळेतून वेळ काढून मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने ही शिवमहापुराणाची कथा श्रवण करावी. का? कारण देवराजसारख्या पापी ब्राह्मणाचा, देवराजसारख्या पापी आत्म्याचा उद्धार जर झाला तर तुमचा आमचा का होणार नाही माईबापांनो? 100% आपला उद्धार होतो. फक्त आपण शुद्ध अंतःकरणाने आणि भक्तिभावाने ही कथा श्रवण करावी.